नमस्कार, मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय आहे, पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी जवळजवळ पंधराशे जागांची वाढ ही होणार आहे. त्याचे ऑफिशियल अनाउन्समेंट आजच चौदा तारखेचं एक परिपत्रक आलेलं आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या घटकामध्ये वाढ होणार आहे त्याचे संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या मार्ग माध्यमातून आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही मोफत भेटून जाईल. त्याच पद्धतीनं ही जी पीडीएफ आहे किंवा हे परिपत्रक आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देणार आहे. या नवीन टेलिग्राम चॅनलचे सुद्धा ओपनिंग झालेलं आहे दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी, जो की पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत अतिशय महत्वाची भूमिका तुमच्यासाठी बजावणार आहे. तर हे परिपत्रक आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहे. त्यासाठी नवीन ग्रुप काढलेला आहे, त्याची लिंक सुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ते जाऊन तुम्ही हे परिपत्रक डाउनलोड करू शकताय. कोणकोणत्या घटकामध्ये कशा पद्धतीने वाढ झालेली आहे, मग दोन पॉसिबिलिटी किती आहेत की जसं की योगेश कदम जे गृह राज्यमंत्री जे आहेत त्यांनी जे अनाउन्समेंट केली होती पंधरा हजार सहाशे प्लस जागा प्लस त्याच्यामध्ये ह्या पंधराशे जागा ऍड होणार का, किंवा चौदा हजार एकशे सतरा मध्ये जर ऍड झालं तर कशा पद्धतीने होतील, हे सगळं मार्गदर्शन तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. तर पहिला आपण पीडीएफ वाचूयात, परिपत्रकमध्ये काय सांगितले बघूयात, कोणकोणते घटक आहेत आणि किती जागा वाढणार आहेत हे सगळं मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. तर बघा, मुंबई दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस म्हणजे आजचं विषय बघा, सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरतीबाबत उपरोक्त विषयास अनुसरून खालील नमूद घटकांचे अधिपत्याखालील नवनिर्मित पोलीस ठाणे चेकपोस्ट करिता निर्माण करण्यात आलेल्या पदांमध्ये पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाच्या पदांचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे पाठीमागे जसं तुम्हाला सांगितलं की पुण्याला वगैरे नवीन पोलीस ठाण्यांची वगैरे निर्मिती असेल, चेकपोस्ट नाक्यांची निर्मिती असेल किंवा पदोन्नतीने जी काही जागा भरलेल्या आहेत त्याच्यावरती एक विषय असेल. कालच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की अजून एक अपडेटेड पीडीएफ येणार आहे, शंभर टक्के त्यातलाच एक फरक तुम्हाला जाणून दिसला असेल की पाठीमागची जी पीडीएफ होती तेरा हजार समथिंग जागा होती त्याच्यामध्ये, तर त्या पीडीएफचं मार्गदर्शन करत असताना म्हणजे सगळ्या जिल्ह्यांना कोणत्या घटकाला किती जागा आहेत हे सुद्धा आपल्याला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोस्ट केलेलं आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की अजून जागा वाढतील आणि त्याच पद्धतीनं म्हणजे अजून एक अपडेटेड पीडीएफ येणार आहे की कोणकोणत्या घटकामध्ये किती जागा असणार आहेत, त्याचं सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला येत्या काही दोन दिवसामध्ये होऊन जाईल. उद्या परवा हे पीडीएफ येऊन जाईल. सो पाठीमागे सांगितलं होतं त्याच्यातलं एक उदाहरण इथं तुम्हाला बघायला मिळालेलं आहे. तर बघा, सदरची पदे ही पोलीस शिपाई भरती प्रक्रियेने भरण्याबाबत दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्वानुमते निर्णय घेण्यात आलेला आहे. समजलं काय म्हणतोय? आता बघूयात जागा बघूयात, घटकाचे नाव दिले, पोलीस शिपाई पदात रिक्त होणारी पदे म्हणजे कोणत्या घटकामध्ये अतिशय महत्वाचं की शिपाई पदाचे घटक आहेत सगळे शिपाई.
शिपाई घटकातील वाढणार आहेत. शिपाई म्हणतोय कॉन्स्टेबल जे घटक आहे त्या घटकातील ही पदे आहेत ती वाढणार आहेत. बघा, आनंदाची बातमी आहे. सो आता मात्र वेळ घालवू नका एवढीच विनंती करतोय. तर कोणकोणत्या घटकामध्ये बघूया, तर नवी मुंबईसाठी दोनशे दहा पदं ही नव्याने तयार करण्यात आलेली आहेत नवी मुंबई घटकासाठी, अतिशय महत्वाचा विषय. त्याच पद्धतीनं नागपूर शहरसाठी एकंदरीत दोनशे पस्तीस जागा या वाढ झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं नागपूर ग्रामीणसाठी एकशे ब्याण्णव जागा, म्हणजे या दोन्ही घटक एकच आहेत नागपूर जिल्ह्यासाठी, शहर आणि ग्रामीणसाठी. सो पुढे बघूयात, पुणे शहर अतिशय महत्वाचं, जिथं पाच पोलीस स्टेशनची निर्मिती आणि आठशे पदांना निर्मिती. हे पाठीमागे व्हिडिओ बनवलेला होता की आठशे जागा ह्या नवीन पोलीस भरतीमध्ये ऍड होतील आणि त्याचेच एक उदाहरण बघा, पुणे शहर चौथा पॉईंट आहे, आठशे चोपन्न जागा वाढणार आहेत, तब्बल आठशे चोपन्न आठशे चोपन्न जागा या पोलीस कॉन्स्टेबल पदामध्ये ऍड होणार आहेत. अतिशय महत्वाचा विषय. त्यानंतर कारा कारागृह विभागासाठी बघा जवळजवळ सव्वीस जागा या वाढणार आहेत. कारागृह म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे कारागृह विभाग आहेत त्याच्यामध्ये एकंदरीत ह्या जागा वाढणार आहेत. सो बघा, नवी मुंबईसाठी दोनशे दहा जागा वाढणार आहेत, नागपूरसाठी दोनशे पस्तीस जागा शहरसाठी, नागपूर ग्रामीणसाठी एकशे ब्याण्णव जागा, पुणे शहरसाठी आठशे चोपन्न जागा. खूप मोठी संधी या पुण्यासाठी होणार आहे बघा. कारागृह विभागासाठी सव्वीस जागा आणि एकंदरीत बघायला गेलं तर पंधराशे सतरा जागांची वाढ ही नवीन पोलीस भरतीसाठी होणार आहे. पंधराशे सतरा जागा एकूण जे बघितलं तुम्ही पंधराशे सतरा जागा या परिपत्रकामध्ये दिलेल्या आहेत, लक्षात ठेवा. तर बघा, तरी खालील नमूद घटक प्रमुखांनी कळवण्यात येते की त्यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरती करता यापूर्वी या कार्यालयात सादर केलेल्या माहितीमध्ये उपरोक्त नमूद पदांचा समावेश करून, बघा ही जी पदे आहेत वरची पंधराशे सतरा त्यांचा नवीन आकृतीबंध तयार करून एकंदरीत नवीन पीडीएफ तयार करून नवीन पीडीएफ पब्लिश करायचं अनाउन्समेंट त्यांनी सांगितलेलं आहे किंवा सूचना दिलेल्या आहेत. तेच बघा, पदांचा समावेश करून सुधारित कंपीकृत आरक्षण, बघा सुधारित कंपीकृत आरक्षणाचा तक्ता कृपया आजच्या आज या कार्यालयास पाठवण्यात यावा ही विनंती त्यांनी सांगितलेली आहे. प्रवीण पडवळ सर जे आहेत ते विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत, प्रशिक्षण व खास पदवे, महाराष्ट्र राज्य मुंबई. सो अशा पद्धतीनं आजच्या आज जो अपडेट आलेले आहे ते तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम या आपल्या युट्यूब चॅनलला दिलेले आहे. सो एकंदरीत पंधराशे सतरा जागा ह्या नवीन पोलीस भरतीमध्ये ऍड होणार आहेत. आनंदाची बातमी आहे, खूप मोठी सुवर्ण संधी आहे. पंधराशे सतरा जागा म्हणजे पंधराशे सतराच्या मुला मुलींच्या अंगावरती वर्दी चढणारा यावेळी लक्षात ठेवा. दिसायला जर आकडा छोटा असेल तर जुना आकडा प्लस हा आकडा मिळून तो भरपूर जाईल. आता दोन पॉसिबिलिटी आहेत त्या बघूयात आपण. एकंदरीत किती जागा वाढ होणार आहेत तर पंधराशे सतरा जागांची वाढ होणार आहे. आता मंत्रिमंडळाचा निर्णय झाला त्याच्यावरती बोलूयात. एकंदरीत चौदा हजार एकशे चौदा जागा याच्या आधी होत्या, पंधराशे सतरा जर पकडला तर एकंदरीत पंधरा हजार सहाशे एकतीस जे कदम होते गृहराज्यमंत्री त्यांनी सांगितलं होतं तेच परत इथं आकडा येतोय. जर आजचा हा आकडा आहे तर जर त्यांनी योगेश कदम जे होते जे गृहराज्यमंत्री त्यांनी सांगितलं होतं पंधरा हजार सहाशे प्लस जागा ज्या सांगितल्या होत्या त्या जर पकडल्या तर दुसरा पॉसिबिलिटी आहे पंधराशे सतरा जागा, तर एकंदरीत सतरा हजार एकशे सतरा. एक तर हे परफेक्ट आहे किंवा हे यापेक्षा काय वेगळं होणार नाही. तरी सुद्धा हे अनाउन्समेंट आधीची होती आणि त्यानंतरचं परिपत्रक आज आले, खूप महत्वाचं. तर पंधरा हजार सहाशे एकतीस जागाच किंवा पंधरा हजार सहाशे प्लस जागा या पोलीस भरतीसाठी असणार आहेत, हे फिक्स झालंय. पंधरा हजार सहाशे एकतीस जागा हे फिक्स झाले हे मात्र नक्कीच आहे. सो अपडेटेड आता अजून एक पीडीएफ येणार आहे, हे कोणालाच माहित नाही, मीच पहिला सांगतोय. आता बघा ह्या दोन दिवसामध्ये अपडेटेड पीडीएफ येईल आणि त्याच्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यांच्या घटक वाईज कम्प्युटर आरक्षणाच्या जागा आणि प्लस सामाजिक समांतराच्या सामाजिक आरक्षण जे असते समांतर आरक्षण त्याच्यानुसार जागाचं पूर्ण शॉर्टलिस्ट येईल. त्या पद्धतीनं तुम्हाला त्याचं मार्गदर्शन पुढच्या दोन दिवसामध्ये दिलं जाईल. पण एकंदरीत आजचा आनंदाची बातमी ती म्हणजे पंधराशे सतरा जागा आणि एकंदरीत पंधरा हजार सहाशे प्लस जागा या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये पडणार आहेत. बघा काय म्हणते, पंधरा हजार सहाशे प्लस जागा या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये पडणार आहेत. सो ही अपडेटेड इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती जी पोच केलेली आहे. तर बघा, जर तुम्ही फिजिकलची तयारी करत असाल तर त्यासोबत लेखीची पण तयारी करायला पाहिजे, कारण की फिजिकल पन्नास मार्काला आहे, लेखी शंभर मार्काला आहे. जर कटवले तर एकाच दोन या पद्धतीनं हा रेशो होतोय. म्हणजे तुम्ही एक तास अभ्यास एक तास ग्राउंड करत असाल तर दोन तास तुम्हाला स्टडी करायला पाहिजे परफेक्ट. दोन तास करत असाल तर चार तास, चार तास करत असाल तर आठ तास, अशा पद्धतीनं तुमचं हे नियोजन पाहिजे. आणि हे जे नियोजन करेल, हा जो रेशो जो लावेल तो शंभर टक्के वर्दीमध्ये येणार आहे, हे मात्र नक्कीच. पण त्याचबरोबर मुलं काय करतात, ग्राउंडवरती पन्नास मार्कांच्या फिजिकलकडे बघतात फक्त आणि फक्त, जोपर्यंत कट ऑफ मध्ये येत नाही तोपर्यंत इकडे लक्ष देत नाही, जो मोठा आकडा आहे शंभरचा. सो लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे. अभ्यास करत असताना प्रॉपर अभ्यास करा. या प्लस जागा पंधराशे सतरा जागा वाढल्यात नशिबानं आपल्यासाठी. सो सुवर्ण संधी आहे, आता अजिबात वेळ घालू नका. जे तुमच्याकडे तीन चार महिने आहेत त्याच्यामध्ये अजिबात वेळ घालू नका. आणि लवकर लवकर पडणार लक्षात ठेवा, वेळ नाही आपल्याकडं. सो आपली परिस्थिती फक्त आपण बदलू शकतोय लक्षात ठेवायचं. सो फिजिकलचा सोबत लेखीचा पण अभ्यास करता आला पाहिजे. त्या लेखीसाठी आपल्याकडं चार हजार प्रश्न, चार हजार पाचशे प्रश्नांची सर्वात मोठी महाराष्ट्रातली पीडीएफ बॅच आहे. एकंदरीत चार हजार पाचशे वन लाईनर अतिसंभाव्य प्रश्न आहेत, अतिसंभाव्य प्रश्न आहेत लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये तीनशे एक्केचाळीस पानांची ही पीडीएफ आहे. टोटल तीनशे एक्केचाळीस पानं आहेत आणि प्रश्न संच आहेत चार हजार पाचशे प्रश्न आहेत लक्षात ठेवायचं. आणि त्रेपन्न क्वेश्चन हे दोन हजार बावीस तेवीस ची पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती आणि दारूबंदी पोलीस असेल, त्यासाठी जवळजवळ त्रेपन्न प्लस क्वेश्चन हे या पीडीएफ मधले होते. सो ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर या नंबरला लगेच व्हॉट्सअप करा. पटकन आपली टीम तुम्हाला मदत करेल. दोन मिनिटांमध्ये तुमच्यापर्यंत हे पीडीएफ पोस्ट करण्याचं काम आपण टीमला मी सूचना दिलेली आहे, ती टीम तुमच्यापर्यंत पोस्ट करेल. ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल, ज्यांना ज्यांना दोन चार सहा आठ दहा बारा मार्क घेऊन निकालामध्ये यायचं आहे त्यांनी सिरियसली राहा. बाकी सगळ्यांसाठी तुम्हाला माहिती आहे, ही भरती एक टेक्निकली गोष्ट आहे, लक्षात ठेवा. ज्याला स्पर्धा कळाली, आपण कोणत्या फ्लोनं जावं, तोच फक्त या वर्दीमध्ये येतोय. बाकी वेटिंगला किंवा ग्राउंडमधनं बाहेर पडतील. ग्राउंडमध्ये सिलेक्शन झालं तर पेपरला शंभर पैकी तीस, चाळीस, पन्नास, साठ मार्क घेतील आणि परत वेटिंगला राहतील. सो अशी वेळ तुमच्यावर याय नको म्हणून हे मार्गदर्शन आहे. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल ते पीडीएफ आपण आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करतोय. सो ह्या पीडीएफचा रेट आहे फक्त नव्वद पैसे एक पान. नव्वद, अठ्ठ्याऐंशी ते नव्वद पैशाला एक पेज बसेल तुम्हाला. अशा पद्धतीने हे पीडीएफ तुमच्यापर्यंत पोहोच केले. सो ज्यांना ज्यांना हवे असेल, ज्यांना ज्यांना निकालात यायचं आहे, त्यांनी त्यांनी हे पीडीएफ घेऊ शकताय. त्याचबरोबर जुन्या जागा चौदा हजार एकशे चौदा प्लस पंधराशे सतरा जागा या नवीन ऍड होणार होत्या, मागं तुम्हाला सांगितलं होतं आणि तिचीच इन्फॉर्मेशन आज परिपत्रक सुद्धा आलेलं आहे. या दोन तीन दिवसामध्ये परत एक अपडेटेड, जे की महत्वाचं आहे, प्रत्येक जिल्ह्यानुसार, प्रत्येक घटकानुसार जागांची पीडीएफ येईल आणि मग एकंदरीत शिक्कामोर्तब होईल की किती जागांची परमिशन भेटणार किंवा किती जागांचा जे काही भरती पडणार आहे ती फिक्स होईल. पंधरा हजार सहाशे जागा हे आत्ताच सांगतोय, ऑफिशियल डिक्लेअर करतोय, तरी सुद्धा त्याच्यावरती एक पीडीएफ येईल. प्रत्येक घटक वाईज, प्रत्येक जिल्हा वाईज, प्रत्येक पदा वाईज तुमचं सगळ्या गोष्टी येतील. तर तुमच्या पण पोस्ट करायचं काम आपलं चॅनल करणार आहे. सो ज्याला ज्याला ह्यावेळी वर्दीत यायचं आहे त्यांनी त्यांनी या आपल्या चॅनलला हक्काच्या आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून एक सुद्धा गोष्ट तुमच्यापासून स्किप झाली तर तुम्हाला ती लेट भेटेल. लेट भेटल्यानंतर त्याचं नुकसान तुम्हाला माहितच आहे, काय होईल काय नाही काय माहित नाही. तर टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, त्याची पण लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ही जे हे आहे परिपत्रक, त्याची लिस्ट जी आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकून देतोय. तर तुम्हाला जर हवे असेल तर ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा आणि ही पीडीएफ सुद्धा घ्यायची आहे. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय. मी जर सांगतोय तोपर्यंत धन्यवाद.